जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बऱ्याच दिवसानंतर नवीन ब्लॉगमध्ये. आज मी हा काय प्रमोशन ब्लॉग नाही आहे, दरवर्षीचा मूर्तींचा अनुभव, मूर्तींचे कोरीव काम सगळं खूप छान वाटतं. म्हणून माझा एक मित्र आहे Prathamesh, त्याच्या शॉपवरती चाललो आहे. त्याने आज यावर्षी देखील सुद्धा गणेश भक्तांसाठी गणपतीच्या बऱ्याच काही फुटांच्या मूर्त्या आणल्यात, त्या तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. जाणून घेऊया त्याच्याकडनंच आपण की मूर्तींची बैठक कशी आहे, मूर्तींची हाईट किती आहे, काय, हे सर्व जाणून घेण्यासाठी ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला देखील गणपती मूर्ती बुक करायची असतील तर या शॉपला नक्की एकदा व्हिजिट करा. आलोय आता मी इथे शॉपवरती त्याच्या Prathamesh च्या. तुम्हाला मूर्त्या बघायला मिळतील. खूप खूप छान छान मूर्त्या यार. कुठली आमची आमची सुद्धा बुकिंग अजून बाकी आहे, आमची Prathamesh कडेच असते बुकिंग. तर बघा मूर्त्यांच्या मूर्त्यांची बैठकींची नावं कशी असतात, काय असतात, किती हाईट असते, काय, हे थोडक्यात उदाहरण तो आपलं सॉरी थोडक्यात आपल्याला तो सांगेल कसं काय ते. स्वागत आहे तुझं नवीन व्हिडिओमध्ये.
Thank you आल्याबद्दल.
सांगशील मला जरा मूर्त्यांबद्दल काहीतरी, कशी हाईट आहे, काय बैठक आहे देवांची?
ही आपण महाराजा पोज म्हणतो. या साधारण मूर्ती शाडू मातेची आपण या मूर्तींना शक्यतो पाटावरती फिक्स केलेलं आहे, कारण या मूर्ती जरा हेवी असतात, त्यामुळे उचलायला लोकांना त्रास होऊ नये किंवा व्यवस्थित त्याचं बसवावी आपण घरामध्ये पाच दिवस त्याचं व्यवस्थित आपण काय होऊ नये म्हणून आपण त्याला पाटावर ठेवतो.
ओके
शेवटच्या दिवशी आपण विसर्जन करू शकतो त्याचं. ही एक आपल्याला दोन फुटामध्ये बघायला मिळते. आपण वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे मूर्त्यांना आपण पेशवाई पेशवाई फेटे झाले किंवा पगडी झालं किंवा कोणेरी फेटे झाले, या सगळ्या स्वरूपामध्ये आपण फेटे दिलेत. ही एक मैसुरी बैठक आहे, त्यामध्ये आपण याला पेगडी पगडी दिलेली आहे पुण्याची. त्याला आपण पूर्ण ही मातीची ह्याच्यामध्ये आहे, मातीची बनवलेली आहे.
ओके
आणि यामध्ये मातीची का बनवली आहे, कारण आपण बसवतो इको फ्रेंडली गणपती. जर आपण त्याला कपडा लावला, डायमंड लावले, काय काय लावले, तर त्याला तो तो एवढा इको फ्रेंडली जात नाही, म्हणून आपण ह्याला त्या ह्याच्यामध्ये बसवलं. दुसरी मेन गोष्ट म्हणजे ही एक आहे आपल्याकडे श्री बैठक. जे लोक बैठकीला जातात त्यांनाही माहिती या या गणपतीचा तिथं त्या हुबेहूचा फोटो आहे त्या गणपतीचा आपण हुबेहू मातीमध्ये उतरवला आहे दोन फुटामध्ये.
ओके
आणि ही आणि ही जी बैठक आहे ही साधी आपली वरदहस्त बैठक आहे एकवीस इंचामध्ये. तुम्हाला याच्यामध्ये पुणेरी फेटा बघायला मिळेल. आणि आपण हा पण फेटा आपण मातीमध्येच बनवलेला आहे. ही एक आहे आपल्याकडे. या आपण थोड्या मूर्ती आपल्याकडे. ही आपल्याकडे पारंपरिक बैठक आहे, जी आपल्या राजेशाही बैठक बोलतात. त्यामध्ये बैठक ही शाडूमातीची मूर्ती आहे. ही पण आपल्या छोटे पंधरा इंचामध्ये मूर्ती आहे. ही पण पंधरा इंचामध्ये शिवरेकर आहे. ही पण राजेशाही विथ पगडी दिला आहे आपण. हा पण महाराजा पोस्टमध्ये एक आहे आपल्याकडे मूर्ती. वैशिष्ट्य म्हणजे ज्या डोळे या मूर्त्यांचे डोळ्यांचं जे काम आहे ते भरपूर बारकाईने केलं गेलं आहे. तुम्ही बघू शकता मूर्तींचं काम, डोळ्यांचं काम. हा एक दगडूशेठ आहे, तो पारंपरिक नेहमी आपल्या मुकुटामध्ये बघायला मिळतो, म्हणून आपण त्याला दोन तीन प्रकारामध्ये घातलं. एक तर पगडीमध्ये, पुणेरी फेट्यामध्ये आणि एक साधा आपला जो मारवाडी लोकांचा फेटा असतो तो बांधणी फेटा, त्यामध्ये पण घातलेला आहे. ही उंदराची बालमूर्ती आहे आणि ही एक साधी श्री बैठक आहे आपल्याकडे सिंपल. ही आपली पारंपरिक फिलिप्स बैठक आहे. त्याच्यामध्ये आपण थोडं टेक्स्चरिंग करतो, न्यू टेक्स्चर्ड आणि टेक्स्चरिंग हा थोडा नवीन प्रकार आला आहे जो आपण दोन तीन कलर वापरून टेक्स्चर करतो. ही शाडूमातीची मूर्ती आहे दोन फुटाची आणि साधारण ही एक मैसुरी टिटवाळा बैठक आहे आपल्याकडे. त्याच्यामध्ये आपण एक सिंपल सिंगल टोन कलर म्हणतो ज्यांना, त्याच्यावरती मूर्ती उठवली आहे. ही मूर्ती शक्यतो अंधारामध्ये चमकून उठते, जेव्हा निऑन कलरचा वापर केला गेला आहे कानांमध्ये आणि थोडंसं आपल्या सोंडे साईडला आणि नखं, ही नखं आहेत त्यांना निऑन कलर वापर, म्हणजे जशी जेव्हा ही मूर्ती अंधारात गेली तर आपल्याला तिला उठावदार दिसते जरा. ही आपली एक पारंपरिक शिवरेकर बैठक आहे. ही आपली शाडू मातीची मूर्ती आहे. अजून एक मूर्ती आपल्याकडे जी मोर सिंहासन आहे दोन फुटाची, त्याचं ही पूर्ण शाडू मातीची मूर्ती बनवलेली आहे. वैशिष्ट्य म्हणजे जे सिंहासन आहे, सिंहासन आपण जरा वेगळ्या पद्धतीने सजवलं आहे, म्हणजे ही मूर्ती जरा अट्रॅक्टिव्ह दिसते सगळ्यांमध्ये. अशी ज्या दोन मूर्ती आहेत या, ज्या आपण नवीन नवीन काहीतरी असं उत्कृष्ट कला म्हणजे आपल्या बोलतात ना कलरिंगमध्ये ह्युमन ह्युमन टोनचा बॉडी टोनचा कलर वापर करून सिंपल अशी मूर्ती गणेश मूर्ती तयार केलेली आहे. ही फेट्यामध्ये आहे आणि ही आपली एक अशी मस्तपैकी चौरंगावरती बसलेला गणेश आहे. ही बघू शकता मूर्तीचं काम कसं केलं आहे. याची आखणी, याचा बॉडी टोन, याचा पितांबरचा कलर, गादीचा कलर सूर्य कसा दिलेला आहे, बघू शकता काम. आपली आपले दरवर्षी स्वामी समर्थांच्या भक्तांची जी वाढ चालली आहे, त्यांची जे आग्रह होता की नेहमी तुम्ही स्वामींची मूर्ती आणा, स्वामींची मूर्ती आणा, म्हणून यावर्षी आपण एक स्वामी समर्थांची मूर्ती त्याच आपल्या बॉडी टोनमध्ये केलेली आहे. सिंपल सुबक अशी मूर्ती आहे. बघू शकता तुम्ही मूर्ती कशी आपण केलेली.
अ, का- काय सांगाल, Prathamesh कडे येत आहे तुम्ही आज अ, पाच वर्ष झाले, अ, काय सांगाल तुम्ही?
आम्ही आम्ही Prathamesh च्या दुकानात या गणपती मूर्ती सिलेक्शनला आलो, दरवर्षीप्रमाणे आलो. आम्ही गेले चार पाच वर्षापासून इथून गणपती मूर्ती नेतो. यावर्षी आम्हाला थोडासा लेट झाला यायला, पण ठीक आहे. अजूनही मूर्त्या खूप आहेत, चांगल्या आहेत, बऱ्याचशा बुक झाल्यात. नशिबाने आम्हाला एक मूर्ती मिळाली. खूप छान रेखीव मूर्ती आहे, अशी आम्हाला प्र कुठेच बघायला मिळाली नाही आणि मूर्ती खरंच चांगली आहे.